नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. तुम्हालापण उपवासाच्या दिवशी साबुदाणे वडे खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण उपवासाचा असा चाटचा पदार्थ पाहणार आहोत. जर हा उपवासाचा चाटचा पदार्थ तुम्ही उपवासाच्या दिवशी बनवला आणि खाल्ला तर अगदी ह्या उपवासाच्या चाटच्या प्रेमातच पडाल. इतका उत्कृष्ट, अप्रतिम, स्वादिष्ट असा हा उपवासाचा चाट आहे. yt फॅमिली, तुम्हालापण उपवासाच्या दिवशी साबुदाणे वडे आणि खिचडी खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल आणि तुम्हाला उपवासाच्या दिवशी वेगळं असं काहीतरी खावंसं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात एक उपवासाचा असा चाटचा पदार्थ, तो म्हणजे त्रिफला चाट. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथमतः 4 कच्ची केळी घ्यायची आहेत. 4 कच्ची केळी घेऊन अशा पद्धतीने त्याचे देठ काढून सोलणीनी सोलून घ्यायचे आहेत किंवा सुरीनी सुद्धा ह्याला पिलअप केले तरी चालेल. नंतर रताळी 2 घ्यायची आहेत. रताळी सुद्धा अशा पद्धतीने चांगली सोलून घ्यायची आहेत. बटाटे 2 घ्यायचे आहेत. बटाटे सुद्धा पिलअप करून घ्यायचे आहेत, सोलून घ्यायचे आहेत. आता सोललेली रताळी घ्यायची आणि ह्याचे सुरीने चौकोनी अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आणि ते पाण्यात घालायचे आहेत, म्हणजे जेणेकरून रताळी काळी पडणार नाहीत. ह्याच पद्धतीने आपण बटाट्याचे सुद्धा तुकडे करून घेणार आहोत. मी आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपींचा स्वाद घ्यायचा असेल आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपली youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रताळी आणि बटाट्याचे काप करून पाण्यामध्ये घातले. आता केळीचे अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत. चौकोनी असे काप करायचे, तुकडे करायचे मोठे थोडेसे आणि ते साईडला ठेवायचे आहेत. हे कच्च्या केळीचे काप पाण्यामध्ये घालायचे नाही, आपल्याला डायरेक्टली आता ते तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यामुळे ते मी शेवटी हे केळीचे काप असे कापून घेतलेले आहेत. पहा आपण तर अशा पद्धतीने आपण केळीचे काप कापून घेतले. आता गॅसवरती कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये साजूक तूप गाईचं घातलेलं आहे. हे साजूक तूप गाईचं 2 पळी घातल्याच्या नंतर हे तूप चांगलं वितळून द्यायचं, कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि त्यामध्ये हे केळीचे तुकडे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. हे केळीचे तुकडे अशा पद्धतीने आपण चांगले ब्राउनिश होतोपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत या तुपामध्ये. आता इथे एक टीप लक्षात ठेवायची आहे.
जेव्हा आपण केळीचे काप ह्याच्यामध्ये घातले तेव्हा गॅसची फ्लेम ही मोठीच होती आणि या मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच आपण हे केळीचे तुकडे चांगले असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे केळीचे तुकडे आपण ब्राउनिश होतोपर्यंत फ्राय करून घेतले, ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली आणि हे रताळी आणि बटाटे ह्या तुपामध्ये फ्राय करण्यासाठी घालून अशा पद्धतीने आपण फ्राय केलेले आहेत. आता इथे ते बटाटे आणि रताळी फ्राय होतात आहे तोपर्यंत आपल्याला एक छोटासा मसाला तयार करायचा आहे. काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणा घ्यायचा आणि छान अशी शेंगदाण्याची उपवासाची चटणी करून घ्यायची. आता ही चटणी आपण उपवासाची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपले हे रताळे आणि बटाट्याचे कापसुद्धा छान असे फ्राय झालेले आहेत. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे जेव्हा काप आपण जेव्हा तुपामध्ये तळतो तेव्हा ही गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. पहा, त्यामध्ये हे व्यवस्थितशीर असे हे तुकडे, केळीचे तुकडे किंवा बटाटे रताळ्याचे तुकडे हे व्यवस्थितशीर असे फ्राय होतात पहा आणि ते आतून शिजल्या सुद्धा जातात. आता इथे कढईमधलं तूप मी साईडला थोडंसं काढून ठेवलं आणि या कढईमध्ये थोडंसं तूप ठेवून गॅस पुन्हा सुरू केला आणि ह्या तुपामध्ये आपण जी मिरची आणि शेंगदाण्याचं जे बारीक कूट केला होता म्हणजे चटणी केली होती ती या तुपामध्ये थोडीशी फ्राय करून घेतली, थोडंसं मीठ टाकलं, आमचूर पावडर घातली, थोडंसं काळं मीठ घातलं आणि हे जे आपण केळी, रताळी आणि बटाटे हे जे सर्व हे तिन्ही आपण जिन्नस जे आपण फ्राय केले होते तुपामध्ये ते ह्याच्यामध्ये घातलं. पुन्हा वरतून थोडंसं सॉल्ट घातलं आणि 2 ते 3 मिनटं पुन्हा हे फ्राय करून घेतलेलं आहे. अशा सॉरी टू से परतून घेतलेलं आहे. तर पहा, आपण अशा पद्धतीने ह्या चटणीमध्ये म्हणजे शेंगदाण्याच्या ह्या चटणीमध्ये आपण हे केळी, बटाटे आणि रताळी फ्राय केलेली चांगली परतून घेतलेली आहेत. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढत आहोत. ही एक उपवासाची एक अशी डिश आहे ना की तुम्ही जेव्हा खाताल ना तर खरोखरच ह्या डिशच्या प्रेमात पडताल. पहा, इतकी उत्कृष्ट अशी ही चाटची रेसिपी आहे. तर पहा, आपण ही सर्व चाट एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता एकीकडे ना फेटलेले जे दही आहे ते दही ह्याच्यावरती असं थोडंसं सोडून घेत आहे आणि थोडंसं गार्निशिंग करून घेत आहे आणि त्याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आणि हा उपवासाचा चाट गरमागरम सर्व करायचा आहे. मी या उपवासाच्या चाटला त्रिफळा चाट असं नाव दिलेलं आहे. तुम्ही या चाटला काय नाव द्याल हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर YT फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही हा त्रिफळा चाट उपवासाला बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा उपवासाचा त्रिफळा चाट बनवलेला आहे हा तुम्हाला कसा वाटला ते.
ब्लॅक सॉल्ट आणि आमचूर पावडरमुळे अगदी अप्रतिम उत्कृष्टरित्या हा त्रिफळा चाट लागतो. पहा, अगदी चाटसारखा. आणि दुसरी गोष्ट, आता माझ्याकडे ह्याची चिंचेची चटणी नव्हती, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये चिंचेची चटणी घातलेली नाहीये. जर तुमच्याकडे चिंचेची चटणी असेल तर चिंचेची चटणी नक्की तुम्ही ह्याच्यामध्ये वरतून अशी सर्व करा. तर अशा पद्धतीने आपला हा उपवासाचा त्रिफळा चाट तयार झालेला आहे. तर yt फॅमिली, कसा वाटला हा आपला कुकिंगचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा त्रिफळा चाट नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा उपवासाचा त्रिफळा चाट बनवलेला आहे, हा तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच उपवासाच्या दिवशी प्रत्येक वेळेस काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट उपवासाची रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच उपवासाच्या दिवशी काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद, have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.